नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विक्रांत ढवळे, आपल्या V P plus Baramati YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सत्तावीस तारखेला बारामतीमध्ये खूप मोठा भीषण अपघात घडला होता. आचार्य कुटुंब जे आहे सगळं पूर्ण उद्ध्वस्त झालं. त्यानंतर बारामतीकरांनी ठिय्या आंदोलन केलं आणि या महात्मा फुले खंडोबानगर चौकामध्ये स्पीड ब्रेकर्स टाकण्यात आले. त्यानंतर जे बारामतीकर आहेत सर्व लोकांनी आवाज उठवला आणि जे पोलीस प्रशासन आहे, जे वाहतूक प्रशासन आहे त्यांना विनंती केली की हे जे अवजड वाहनं आहेत हे बारामतीमध्ये शहरामध्ये येणार नाही, याची काहीतरी दखल घ्या. आज आमचा सगळ्यांचा विचार करून त्यांनी दखल घेतली आणि प्रत्येक चौकामध्ये आज त्यांनी बोर्ड लावलेले आहेत की अवजड वाहनांना बारामती शहरामध्ये बंदी आहे. पण मित्रांनो, मी आता बसलो होतो आणि महान्यूजला एक लिंक आली. या ठिकाणी जे बारामतीमधले जे त्यांची वाहतूक संघटना आहे हायवा टिप्पर यांची, त्यांनी आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की रात्री तुम्ही म्हणताय नऊ नंतर जर आम्हाला टिप्पर चालवायचं म्हणलं तर या ठिकाणी आम्हाला खूप समस्या निर्माण होतात. त्यामध्ये काय असेल त्यांचे टायर्स वगैरे पंक्चर झाल्यानंतर ते दुकान ओपन नसतात. त्याचबरोबर जे काय असतात जे कागदपत्र असतात, जे परमिटचे नियम रूल्स वगैरे बरेच काय काय त्यांनी सांगितलेलं आहे. पण मला एक विनंती आहे तुमची की आज आम्ही पाहतो हा निर्णय आम्ही का घेतला की खूप दिवस झालं बारामती म्हणा किंवा आजूबाजूला खूप लोकांचे या हायवामुळे जीव गेलेले आहेत. मग आज ही परिस्थिती कोणी आणली? आज तुमच्या लोकांनीच ही परिस्थिती आणलेली आहे. जर त्यांनी वाहनं व्यवस्थित चालवली, वाहनांचं रूल्स व्यवस्थित पाळले तर आज हा वेळ आलीच नसती. आज तुम्ही या ठिकाणी बघायला नसता, कितीतरी जोराने कितीतरी जोराने बारामतीतनं हायवा जातात, स्पीड ब्रेकरचा विचार करत नाही. जर चुकून जर एखादा गाडीवाला पुढं आला तर त्याची अख्खी फॅमिली डिस्टर्ब होते, त्याची फॅमिली ॲक्सिडेंटमध्ये मरते. मग सर याचं उत्तर तुम्हीच द्या. जे वाहतूक संघटनांनी जे आत्ता महान्यूजच्या चॅनलमध्ये मीडियाला सांगितलं आहे की आमचाही त्यांनी विचार करावा. सर, आम्ही मुद्दाम ही वेळ आम्ही आणलेली नाही आहे, ही वेळ तुम्हीच आणलेली आहे, तुमची तुम्हीच ही वेळ आणलेली आहे. कारण या हायवामुळे खूप लोकांचा जीव गेला आहे आणि त्यातच आमचे जे आचार्य कुटुंब आहे त्यांची अख्खी फॅमिली उद्ध्वस्त झाली. आज बा प्रत्येक बारामतीकरांच्या हृदयामध्ये अजूनही तो दिवस आठवतोय. लोक ढसाढसा रडत आहे. जरी तो जो व्हिडिओ बघितला, तो जरी त्यांचा फोटो पुढं आला फॅमिलीचा, अजूनही लोक ढसाढसा रडतायत. मग आज मला सांगा, जी फॅमिलीमधले जी लोक असतात, मुल मुलगा म्हणा, मुली म्हणा, त्यां त्यांचे आईवडील म्हणा, आज जर कोणीच नसल तर आज जी माऊली जगत आहे, आज काय आहे का तुमच्याकडे प्रश्न? आज मला सांगा, काय आहे त्यांच्या घरामध्ये, काय राहिलं सांगा तुम्ही? कोण कोणाबरोबर ते बोलणार? त्यांच्या फॅमिलीमधला जो मेन मेंबर करता करणारा जो माणूस आहे, कष्ट करणार, सगळं आणून देणारा, दोन पैसे आपल्या फॅमिलीसाठी वाचवणारा, तोच व्यक्ती या जगामध्ये नाही आहे. मग आज ह्या बारामतीकरांनी हा जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे, कारण आत्ता सध्या बारामती शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक होत आहे. गेले काही दिवस V P vlogs Baramati YouTube चॅनलच्या मार्फत मी लोकांना हेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय की वेळोवेळी ट्रॅफिक त्या ठिकाणी होत आहे, ट्रॅफिक पोलिसांचं काम काय आहे, त्याचबरोबर जे स्पीड ब्रेकर्स ज्या ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी टाका, कारण बरीच लोकं त्या ठिकाणावरनं जातात पण कुणीच बोलत नाही. जे मला वाटतं ते सांगतो. म्हणून आज हे जे वाहतूक प्रशासनाने जे केलेलं आहे अवजड वाहनांना प्रवेश बंदी, या अतिशय योग्य आहे. त्यामुळे नक्कीच अपघात कमी होणार आहे. जेणेकरून जे बारामतीमध्ये अवजड वाहनं जर आली, ह्या स्कूल असतात, कॉलेज असतात, लोक कामावर जातात, चुकून कोणाला धक्का लागला तर सर त्यांची अख्खी फॅमिली डिस्टर्ब होते, अख्खी फॅमिली डिस्टर्ब होते. एक माणूस जरी एक्सपायर जरी झाला तर त्या कुटुंबामध्ये कोणीच राहत नाही, त्या कुटुंबामध्ये कोणच विसरत नाही. जर घरामध्ये पैसे कमवून आणणारा माणूस जर गेला त्या कुटुंबाला कोणीच विसरत नाही. त्यामुळे माझी वाहतूक प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, अजूनही बऱ्याच ठिकाणी आम्ही जातो, हे अवजड वाहनांचे तुम्ही बोर्ड लावलेले आहेत, त्या ठिकाणी ना ट्रॅफिक पोलीस असतो ना कुणीच नसतात, डायरेक्टली हायवा पाठीमागनं जातात, अजूनही ये जा करतात. त्या महात्मा फुले चौकात जर गेलं तुम्ही, खंडोबानगर महात्मा फुले चौका यामध्ये अजूनही हायवा त्या ठिकाणावरनं जातात. मग तुम्ही नियम लावलेले आहे, तुम्ही नियम का लागू करत नाही? आणि आम्ही वाहतूक प्रशासन जे हायवा टिप्पर डंपर आहे, आम्ही कुणीही त्यांच्या विरोधात नाही, परंतु आज जी वेळ आलेली आहे की आम्ही सर्व जे आचार्य कुटुंब यांच्यावरती जी वेळ आलेली आहे ती पुन्हा कुठल्याच फॅमिलीवरती अशी वेळ येऊ नाही म्हणून आम्ही ही दखल घेतलेली आहे. सर्व बारामतीकरांनी जर आमचं चुकत असेल तर नक्की तुम्ही सांगा. जर तुमच्या ड्रायव्हर लोकांनी स्पीड लिमिटमध्ये जर गाड्या चालवल्या, व्यवस्थित स्पीड ब्रेकरचा वापर केला तर कुठलाच अपघात होणार नाही. आज तुमच्याही ड्रायव्हर लोकांना सांगण्याची गरज आहे की गाड्या कशा चालवायच्या. बऱ्याच वेळा मी दोन दिवसापूर्वी एक ऑब्झर्व केलं, फलटण बारामती रोडला एक हायवा जात होता, ओव्हरलोडिंग हायवा केला होता आणि त्या ठिकाणी दगड भरली होती. मग मला तुम्ही सांगा, जेव्हा त्यामध्ये माल भरला जातो काहीतरी एक लिमिट आहे त्याला, लिमिटच्या क्रॉस जर तुम्ही भरला तर उद्या ॲक्सिडेंट होण्याची चान्सेस आहे. मग मी गाडी थांबवली, मी त्या हायवावाल्याच्या माणसाला मी त्याला विचारलं की सर तुम्ही ही गाडी भरून जी चालला आहे तू, ह्याचं किती लिमिट किती आहे भरायचं, तू त्या फळक्याच्या वरती एवढं भरलेलं आहे, जर दे दिलेलं लिमिट आहे. तर तो म्हणला नाही, आम्ही नेहमी आम्ही असंच जातो. मग तुम्ही मला सांगा, जर शेजारनं फोर व्हीलर गेली, टू व्हीलर गेली, त्याच्या डोक्यात दगड पडला, मग या कुटुंबाला वाली कोण? उद्या जे काय होणार आहे त्या कुटुंबाला वाली कोण? म्हणून आज ह्या गोष्टी वाहतूक प्रशासन जे आहे, पोलीस प्रशासन जे आहे, ह्यांनी हा नियम लागू केलेला आहे. सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत शहरामध्ये हायवा दिसणार नाही, अवजड वाहनं दिसणार नाही. हे अतिशय योग्य आहे, जेणेकरून आज बारामतीमध्ये प्रत्येक ठिकाणी कामं चाललेले आहे, रस्त्याची कामं चाललेले आहेत, त्यामुळे नक्कीच या अपघाताला आळा बसणार आहे. आणि जे कॉलेजला जातात, जे स्कूलला मुलांना सोडवायला जातात, आज त्यांच्यासाठी ही खरंच चांगलं आहे. कुठंतरी ह्या अपघाताला नक्कीच आज काय म्हणतात आळा बसणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बारामतीकरांनो, ज्या ज्या ठिकाणी हे बोर्ड लावलेले आहेत त्या त्या ठिकाणी हे अवजड वाहनं जर आलं तर नक्की वाहतूक प्रशासनाला सांगा. जर माझं काय चुकत असेल तर नक्की कमेंट्स करा. अजूनही मित्रांनो तुम्ही कमेंट्स करत नाही, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय आपला व्हिडिओ पुढे जाणार नाही. तुम्ही व्यक्त व्हा, तुम्हाला नक्की काय बोलायचं आहे. तुम्ही नेहमी या रोडवरनं जाता, सर्व बारामतीकर या रोडने जाता. आज बारामती एम I D सीमध्ये मी व्हिडिओ केला होता, तर आज कुणीही जाऊन त्या ठिकाणी बघा, दोन तीन चार पाच वाजता किती ट्रॅफिक तयार होतंय. एक गाडी जरी थांबली तर पाचशे सहाशे गाड्या मागं लागतात. आज जर अशी परिस्थिती असेल तर येणारा काळ आपल्यासाठी कसा असणार आहे बारामतीकर, तुम्हीच सांगा. येणारा आपल्यासाठी काळ खूप घातक असणार आहे. त्यासाठी प्रत्येकाने कामं करा. प्रत्येकांकडे मोबाईल आहे, काय चुकीचं घडतंय ना मोबाईलमध्ये लगेच कॅप्चर करा. वाहतूक प्रशासनाला सांगा, पोलीस प्रशासनाला सांगा. जर त्यांनी नाही ऐकलं तर त्यावरती आपण नक्की दुसरा तोडगा काढू. तर एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.